अजित पवार हे सकाळपासून not reachable असल्याचं कळतंय. पुन्हा एकदा अजित पवार not reachable झालेले आहेत.
कालपासून अजित पवार अचानक not reachable झाल्याच्या बातम्या सुरू झाल्या.
तर अजित पवार यांचा ठाव ठिकाणा अद्यापही कळू शकला नाहीये.
मी कार्यक्रमाला निघालो असताना पित्ताचा त्रास व्हायला लागला. मी जागरणं माझी जास्त झाली आणि दौरे जास्त झाले की मला पित्ताचा त्रास होतो, हे आज नाही पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळे मला कसं तरी व्हायला लागल्यानंतर मी जाऊन जिजाईला डॉक्टरकडनं गोळ्या घेतल्या, शांतपणे झोपलो.
गुपित नंबर एक, स्पेशल चार्टर्ड प्लेन ऐवजी अजित पवार शहांच्या भेटीसाठी सामान्य प्रवासी विमानानं दिल्लीत पोहोचत होते.
आम्ही एकोप्याने काम करतोय आणि आमचं तिथं महाविकास आघाडीचं एकोप्याने काम चाललेलं असल्यामुळेच त्यांचे दावे दणाणलेले आहेत.
गुपित नंबर दोन, अजित अनंतराव पवार हे नाव न वापरता प्रवासामध्ये ए पी अनंतराव असं शॉर्ट फॉर्म वापरून दिल्लीमध्ये लँड व्हायचे. विशेष म्हणजे बोर्डिंग पास सुद्धा याच नावानं तयार व्हायचा.
मी कधी महाराष्ट्राला खोटं बोलणार नाही. खोटं बोललो तर पवारांची अवलाद सांगणार नाही.
गुपित नंबर तीन, लोकांनी ओळखू नये म्हणून अजित पवार तोंडावर मास्क, डोक्यावर टोपी आणि डोळ्यांवर चष्मा लावून मुंबई ते दिल्ली प्रवास करायचे. म्हणजे सहप्रवाशांना देखील अजितदादांचा मागमूस लागत नव्हता.
मान्य आहे ना, मी लपून करत नाही, समोर करतो असं. हा.
गुपित नंबर चार, माहितीनुसार अजित पवार रात्री बाराच्या दरम्यान मुंबईतून दिल्लीसाठी टेक ऑफ करायचे. दिल्ली विमानतळावर अजितदादांना पिक करणारी गाडी तयार असायची. साधारण रात्री दोन नंतर अमित शहांसोबत मीटिंग व्हायची आणि पहाटे म्हणजे दिवस उजाडण्याआधी अजित पवार महाराष्ट्रामध्ये परतलेले असायचे.
शहरात सात हजार सहाशे कॅमेरे बसणार आहेत. तुम्ही रात्री कुठं जाता, दिवसा कुठं जाता, कुणाबरोबर फिरता, काय करता, गार्डनमध्ये कुठं गुलू गुलू करता.